नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो संख्या आणि संख्यांचे प्रकार. तर जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर इथे दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा. जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुमची वही काढा आणि विषयाचं नाव लिहा, संख्या आणि संख्यांचे प्रकार भाग 2. तर मित्रांनो, आजचा आपला संख्येचा पहिला प्रकार आहे तो म्हणजे परिमेय संख्या, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रॅशनल Numbers असंही म्हणतो. मग परिमेय संख्या म्हणजे काय, की अशी संख्या जी दोन पूर्णांकाच्या गुणोत्तराने व्यक्त केली जाऊ शकते. गुणोत्तराने म्हणजे काय, अशी कुठलीही संख्या ज्याला मी P भागिले Q यामध्ये दर्शवू शकतो, ज्यामध्ये काय असलं पाहिजे मित्रांनो, Q हा जो तुमचा भाजक आहे तो शून्य नसला पाहिजे. तर त्या सगळ्या संख्यांना आपण परिमेय संख्या म्हणतो. मग उदाहरण जर घ्यायचं झालं तर कुठलं उदाहरण, की 3 भागिले 4 ही माझी परिमेय संख्या आहे. 2 भागिले 1 ही सुद्धा परिमेय संख्या आहे, कारण माझा भाजक जो आहे तो शून्य नाहीये. मग 0 भागिले 9, मग ही परिमेय संख्या आहे का? हो, कारण P वरती काही आपल्याकडे कंडिशन नाहीये, तो काही असू शकतो, पण Q माझा शून्य नसला पाहिजे. तर 9 Q जो आहे तो 9, तो शून्य आहे का? नाही. तर मग याला आपण परिमेय संख्या म्हणू शकतो. तर जसं आपल्याकडे परिमेय संख्या आहे मित्रांनो, तशाच आपल्याकडे अपरिमेय संख्या सुद्धा आहेत. तर अपरिमेय संख्या म्हणजे काय, की अशा संख्या ज्यांचं दशांश अपूर्णांकातील रूप जे आहे ते अखंडित असतं आणि त्यांना आवर्ती नसते. जर त्याचे मला उदाहरण सांगायचे झाले तर पायची व्हॅल्यू, तर पायची व्हॅल्यू मित्रांनो माझ्याकडे 3.14 असं करत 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 असते. तशाच पद्धतीने 2चं जे वर्गमूळ आहे ते 1.41 असं करत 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 असते, यामध्ये आवर्ती नसते. जर या संख्यांना आवर्ती असते, एखादं उदाहरण जर घ्यायचं झालं तर 1.21 21 21 21 असं असं करत जर असतं तर याला मी खंडित करू शकतो. कशा पद्धतीने, 1.21 आणि त्याच्यावरती एक रेषा मारली की ह्या खंडित होऊ शकता. मग ह्या संख्यांना आपण काय म्हणणार, ह्या संख्या आहेत माझ्या परिमेय संख्या. समजलं मित्रांनो? तर आपण पुढच्या संख्येच्या प्रकाराकडे जाऊयात. पुढचा संख्येचा प्रकार आहे वास्तव संख्या, ज्याला आपण रिअल Numbers असंही म्हणतो. मग वास्तव संख्या म्हणजे काय, तर परिमेय संख्या व अपरिमेय संख्या या दोन्ही संख्यांचा मिळून जो समूह तयार होतो त्याला आपण वास्तव संख्या म्हणतो. मग प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या आहे का? हो. प्रत्येक अपरिमेय संख्या ही वास्तव संख्या आहे का? हो. मग आपण याला जर डिनोट करायचं झालं तर रिअल नंबर बरोबर आपल्या ज्या परिमेय संख्या आहेत, परिमेय संख्या अधिक अपरिमेय संख्यांचा समूह म्हणजे आपल्या वास्तव संख्या झाल्या. अतिशय सोपं आहे मित्रांनो. तर आपण पुढच्या प्रकाराकडे जाऊयात. तर त्रिकोणी संख्या, याला आपण ट्रायंग्युलर Numbers असंही म्हणतो. तर ह्या त्रिकोणी संख्या आपल्याला पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहे, कारण याच्यावरती बरेच असे प्रश्न विचारले जातात ज्यामध्ये आपण त्रिकोणी संख्यांचा वापर करून ते प्रश्न अतिशय लवकर सोडवू शकतो. तर मग त्रिकोणी संख्या म्हणजे काय, की दोन क्रमवार नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या आपल्याला माहिती आहे, 1, 2, 3 असं करत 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 इन्फिनिटी अनंतापर्यंत ज्या जातात त्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. मग क्रमवार नैसर्गिक संख्या म्हणजे काय, 1 आणि 2 ह्या क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, 2 आणि 3 ह्या क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. यांच्या गुणाकाराच्या निमपट, निमपट म्हणजे काय, भागिले 2. ठीक आहे, तर त्यांना आपण त्रिकोणी संख्या म्हणतो. मग 2 गुणिले 3 भागिले 2 बरोबर आपलं उत्तर आलं 3, तर 3 ही माझी त्रिकोणी संख्या आहे. तसंच 4 गुणिले 5 भागिले 2 म्हणजे 10, तर 10 ही माझी त्रिकोणी संख्या आहे. मग त्याच्यावरच आपल्याकडे काही पॉइंट्स आहे की क्रमशः 1 पासून नैसर्गिक संख्यांची बेरीज ही त्रिकोणी संख्या असते, हे लक्षात ठेवण्यासारखे की मी 2 पर्यंत जर नैसर्गिक संख्येची बेरीज घेतली तर 1 अधिक 2 माझी 3 बेरीज येते, तर 3 ही त्रिकोणी संख्या आहे. असंच 1 ते 3 पर्यंत जर बेरीज घेतली 1 2 3 तर 6 येते, तर 6 ही माझी त्रिकोणी संख्या आहे. आणि अजून एक लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे तो म्हणजे की दोन त्रिकोणी संख्या, 3 ही माझी एक त्रिकोणी संख्या आहे, 6 ही माझी त्रिकोणी संख्या आहे आणि 3 अधिक 6 जर मी यांची दोघांची बेरीज केली तर ती येते 9, तर 9 ही माझी वर्ग संख्या आहे. हा कशाचा वर्ग आहे, तर 3चा वर्ग आहे, बरोबर आहे. असंच जर 6 एक माझ्याकडे आहे आणि 10 आहे, तर 10 अधिक 6 16, तर 16 कशाचा वर्ग आहे, 4चा वर्ग आहे. समजलंय? तर पुढे जाऊयात. पुढचा आपला संख्येचा प्रकार आहे तो म्हणजे केवल मूल्य. ठीक आहे, धन अथवा ऋण परिमेय संख्यांचे केवल मूल्य, ॲब्सोल्यूट व्हॅल्यू ही धन परिमेय संख्या असते. मग वजा 25 ही परिमेय संख्या आहे का? हो, कारण त्याचा भाजक जो आहे तो 1 आहे, तर याचं वजा 25चं केवल मूल्य 25 आहे. तसंच 25चं केवल मूल्यही 25 आहे. वजा 3 भागिले 2चं केवल मूल्य काय येईल, 3 भागिले 2. पण वजा 3 भागिले 2 अशा पद्धतीने जर डिनोट केला असेल तर त्याचं केवल मूल्य जे येईल ते वजा 3 भागिले 2 येईल. समजले? अतिशय सोपं आहे.
तर आपण पुढे जाऊयात आणि पुढचा आपला प्रकार आहे तो म्हणजे रोमन संख्या चिन्हे. तर मित्रांनो, मराठीमध्ये कुठलीही संख्या जर आपल्याला लिहायची असेल तर त्यासाठी आपण 1 ते 9 आणि 0 या संख्या चिन्हांचा वापर करतो. तसंच मला जर रोमनमध्ये कुठलीही संख्या जर लिहायची असेल तर हे जे चिन्ह आहेत यांचा वापर केला जातो. मग ह्या चिन्हांच्या प्रत्येक चिन्हाची काहीतरी एक व्हॅल्यू आहे. तर हा जो आय आहे त्याची व्हॅल्यू 1 आहे, व्ही म्हणजे 5, एक्स म्हणजे 10, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर मला जर कोणी म्हटलं की मग मला 4 जर मला रोमनमध्ये लिहायचं असेल तर मी कसा लिहील? 4 म्हणजे किती? 5 वजा 1, तर I V. तसा 9 जर लिहायचा असेल तर I x. तसंच जर मला 20 जर लिहायचं असेल तर मी कसं लिहिणार? X x. त्याच्यानंतर मला जर 40 लिहायचं आहे मित्रांनो, 40, तर 40 मी कसं लिहिणार? X L. ठीक आहे. तर अशा पद्धतीने याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात की रोमन चिन्हे दिले असतील आणि त्याचं तुम्हाला व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायला सांगू शकतात. ठीक आहे. तर याच्यावरती आपण पुढे प्रश्नही बघणार आहोत. तर पुढे जाऊयात आणि आता आपण वळतोय आपल्या पुढच्या भागाकडे, ज्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत जे काही शिकलो त्याच्यावरती आपण प्रश्न सोडवणार आहोत. तर आपला पहिला प्रश्न काय आहे मित्रांनो, की सोबतच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती? तर ही पहिली वाली जी आहे ती अतिशय सोपी आकृती आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही कॅल्क्युलेट करू शकतात की हा जो आहे तो पहिला एक त्रिकोण, हा आहे दुसरा एक त्रिकोण आणि एक मोठा त्रिकोण. ठीक आहे. तर हेच जर सोपी आकृती असेल तर हे कॅल्क्युलेट करणं अतिशय सोपं आहे. पण जसं जसं आकृत्या आपल्या कॉम्प्लेक्स होत जातील तसं तसं थोडंसं अवघड होत जाईल. मग यासाठी आपल्याकडे सिंपल ट्रिक काय आहे मित्रांनो, की हा जो माझा पाया आहे याच्यामध्ये किती रेषाखंड बनलेत? हा एक रेषाखंड आणि हा एक रेषाखंड, तर 2 रेषाखंड बनलेत. मग 2 रेषाखंड बनले तर 2 पर्यंतची बेरीज is equal to 3, म्हणजे माझ्या याच्यामध्ये टोटल 3 त्रिकोण बनतील. किंवा जर तुम्ही त्रिकोणी संख्या कॅल्क्युलेट केली तरीही तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तर 2 गुणिले 3 भागिले 2 म्हणजे किती आलं मित्रांनो? 3. तर याच्यामध्ये 3 त्रिकोण आहेत. तसंच याच्यामध्ये जर मी मोजायला सांगितलं तर 1 2 3 आणि 4, मग 4 ही पाया असलेली त्रिकोणी संख्या कुठली? तर मित्रांनो 4 5 20 आणि हे भागिले 2 म्हणजे 10. तर याच्यामध्ये आपल्याकडे टोटल 10 त्रिकोण बनत आहेत. तसंच इथेही आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर इथं जर मी केलं तर 1 2 3 4, तसंच इथं पण एक रेषाखंड बनत आहे 1 2 3 4. ठीक आहे. तर याची जर त्रिकोणी संख्या कॅल्क्युलेट केली तर अगेन 4 गुणिले 5 भागिले 2 म्हणजे 10 होतात आणि अशी मध्ये एक माझ्याकडे लाईन आहे, तर याला इंटू आपण 2 करायचं आहे कारण या 2 लाईन आहे, तर 20 हे माझे टोटल त्रिकोण बनतील. याच्यामध्ये जर इथं अजून एक लाईन असती तर आपण काय केलं असतं मित्रांनो, याला 10 गुणिले 3 केलं असतं, कारण याच्यामध्ये 3 आडवे रेषाखंड आहे, तर आपल्याकडे टोटल 30 त्रिकोण बनले असते. समजलं? अतिशय सोपं आहे मित्रांनो. तर आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात की ज्यामध्ये आपल्याला विचारतं काय की 171 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. ठीक आहे, तर फॉर्म्युला काय आहे मित्रांनो आपल्याकडे, त्रिकोणी संख्या बरोबर n गुणिले n plus 1 भागिले 2. मग मला कुठली संख्या सांगितली, 171, मग n into n plus 1, मग याला इकडं गुणाकाराला 2 गेला तर हे झालं 342 बरोबर n गुणिले n plus 1. तर आपल्याला वर्गसंख्या सुद्धा माहिती पाहिजे. तर 13चा जो वर्ग आहे, मग 19चा वर्ग किती, तर 361. ठीक आहे, 17चा वर्ग किती, 289, 18चा वर्ग 324, 13चा वर्ग 169. ठीक आहे, तर याच्यात सगळ्यात जवळ कुठली संख्या येते, तर 324, बरोबर आहे. तर आपला त्रिकोणी संख्येचा पाया कुठला असणार आहे, 324. समजले? तर जर मी याला 18 गुणिले 19 असं जर कॅल्क्युलेट केलं तर त्याचा जो गुणाकार आहे तो आपला 342 येणार. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही संख्येचा त्रिकोणी संख्येचा पाया तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तर आता आला आपण रोमन संख्येकडे. आपल्याला माहिती आहे रोमन संख्येमध्ये हा 1 असतो, याला आपण 5 ने डिनोट करतो, याला आपण 10 ने डिनोट करतो, याला आपण 50 ने डिनोट करतो. आतापर्यंत आपल्याला ह्याच संख्यांची गरज आहे, कारण इथं उदाहरणामध्ये आपल्याला तेवढ्याच दिसत आहे. तर एल म्हणजे काय, 50 वजा IV, IV म्हणजे काय, 5 वजा 1 आपला 4 गुणिले IX, x म्हणजे 10 आहे आणि त्याला 1 कमी म्हणजे 9, तर 50 वजा 9 चौक 36 बरोबर 14. तर याचं उत्तर काय आलं मित्रांनो, 14. समजलंय? तर आता आपण पुढे जाऊयात आणि हा एक प्रश्न तुम्हाला सरावासाठी दिलाय. यामध्ये सुद्धा सोबतच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या तुम्हाला काढायची आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. जय जिजाऊ, जय शिवराय.